हॅलो गाईज, मी आरती आणि Stitching_lover_aarti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण जे ट्रेंडिंग चालू आहे तो ड्रेस म्हणजे कोडसेट. हा खूप ट्रेंडिंग असा चालू आहे. तर आपल्याला या कापडचा शिवायचा आहे. तर हा कापड आणलेला आहे मी 5 मीटर एवढा आणि मला तो कोडसेट शिवायचा आहे. म्हणून आता सर्वात अगोदर मी करणार आहे कटिंग प्लाझोची, कारण वरचं जे टॉप आहे ते गोल राऊंड मस्त असते आणि खालचा प्लाझो असते, म्हणून अगोदर आपण जे आहे तो प्लाझो शिवून घेणार आहोत. तर याची कटिंग मी तुम्हाला दाखवते.
तर आता आपण प्लाझो शिवणार आहोत. तर प्लाझोसाठी घेतलेला आहे मी 2 मीटर कापड, कारण मला हा जो ड्रेस आहे हा कोड सेट शिवायचा आहे जो ट्रेंडिंगमध्ये सुरू आहे, त्यासाठी मी हा टोटल 5 मीटर कपडा घेतलेला आहे. पण त्यातला फक्त प्लाझो शिवायसाठी आपल्याला 2 मीटरची आवश्यकता आहे, म्हणून मी हा 2 मीटर घेतला आहे. आणि स्टेप बाय स्टेप मी कसा कटिंग आणि स्टिचिंग करते हे खूप सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जेही काही व्हिडिओ यानंतरचे अपलोड करेल त्यांचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आपण शॉर्टकट पद्धतीने प्लाझो कटिंग करूया. कोटसेटवरचा जो पॅन्ट असते तो पॅन्ट कसा कटिंग करायचा सोप्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी आता आपण 2 मीटर कपडा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की हा जो कापड आहे हा मी 1 2 3 आणि 4 म्हणजे 4 फोल्डमध्ये हा कापड जो आहे तो आपला आहे. आणि याच्यावर माप कसं टाकायचं, सर्वात अगोदर आपल्याला घ्यायचे आहे लंबाई. लंबाईमध्ये जो बॉटम असते बॉटममध्ये घ्यायचे आहे आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा, जसं की मी तुम्हाला दाखवते की सर्वात अगोदर घ्यायचे आहे आपल्याला लंबाई. आता हा प्लाझो आहे तर इथून इथपर्यंत ही जी असते ती म्हणजे लंबाई, म्हणून आपल्याला ही जी लंबाई आहे ही आपल्याला अशी टाकायची आहे. ही लंबाई टाकायची आहे आपल्याला अशी. आणि त्यामध्ये आपल्याला जे इलास्टिक टाकतो आपण ती इलास्टिक सुद्धा ॲड करायची आहे, म्हणून ही इलास्टिक आपण वरच्या साईडने टाकू. म्हणून आपण 1.5 इंच वरच्या साईडने आपण असं फोल्ड करून घेऊया. अगोदर 1.5 इंच वरच्या साईडने करायचं, नंतर तुमची प्लाझोची जेवढी काही लंबाई आहे 38, 40, 42 तुमची जेही काही लंबाई असेल तुम्ही ते करू शकता. तर माझी याची जी लंबाई आहे ते 38 इंच आहे. 38 इंच आहे तर आपण 1.5 इंच पहिलेच फोल्ड मारली आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे इथपर्यंत 38, 38 अधिक 2 इंच. 2 इंच हे याच्यासाठी की आपण खालून प्लाझोला जे फोल्ड मारलेली असते आपण ते फोल्ड मारण्यासाठी खालच्या साईडने 2 इंच वापरूया. म्हणून 38 अधिक 2 आणि 2 अधिक 1.5 हे तर फोल्ड मारलेलीच आहे, असं माप आपल्याला अगोदर टाकावं लागेल. आता हे माप जे आहे ते आपलं टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता 1.5 इंच आपण वरच्या साईडने घेतलेलं आहे आणि घेते मी 38 इंच.
हे 38 इंच, 38 अधिक 2 म्हणजे हे झालं 40 इंच. तर हे 40 इंचावरती मी निशाण केलेलं आहे. आता बॉटम आपल्याला किती हवा आहे, कोणाला असा छोटा आवडतो तर कोणाला मोठा आवडतो, म्हणून आपण याची जे लंबाई आहे, रुंदी आहे हे घेणार आहोत, किंवा आपण 14 इंच घेऊया. मी याची जी आहे ती 14 इंच घेते, म्हणजे तो बनेल आपला 13 इंचाचा, तुम्ही बघू शकता. नंतर आता आपला जो हा सीट घेर आहे, तर हा सीट घेर माझा आहे 40. तर मग 40च्या आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 40चा चौथा भाग येतो 10, म्हणून इथं घेऊया आपण 10. 10वर एक निशाण करूया आणि याच्यामध्ये शिलाईसाठी करूया एक एक्स्ट्रा, म्हणजे हे होईल 11. 11 इंच झाल्यानंतर 11 इंच हे झाल्यानंतर आपल्याला खालच्या साईडला जायचं आहे, पुढं जायचं आहे 3 इंच एवढं.
14 इंच खाली जाऊया.
3 इंच एवढं पुढे गेल्यानंतर नंतर इथं आपल्याला 1 इंच असं करून घ्यायचं आणि नंतर हे आणि हे जे आहे आपल्याला असं एकाले जोडून घ्यायचं.
हे झालं. झालं रे.
ओके, सांगितल्याप्रमाणे आपण हे आखलेलं आहे. आता आपण ज्या पद्धतीने आखला त्या पद्धतीने कटिंग करणार आहोत. तर चला बघा मी कशी कटिंग करते. तर आता तुम्ही बघू शकता की हे प्लाझो जे कटिंग आहे ते आपली झालेले आहे. आता स्टिचिंग कशी करायची तुम्ही बघू शकता. हे अशा पद्धतीमध्ये आपला जो प्लाझो आहे तो कटिंग झालेला आहे. तर अशा पद्धतीने हे कटिंग झालेले आहे. आता स्टिचिंग कशी करायची.